झाला तर विचार करून लोक मत देतील ना. कोणी पण असेल. आमदार आमदार कधी दिसला पण नाहीये या पाच वर्षात आले असेल.
तर मी आता आहे वाडा भिवंडी महामार्गावर डाकिवली या गावाजवळ असलेल्या पुलाजवळ. गेल्या अनेक वर्षापासून वाडा भिवंडी महामार्गाचा जो दुरावस्थेचा प्रश्न आहे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. आपण बघत आहात की येत्या दोन महिन्यातच आगामी लोकसभा निवडणूक येऊ घातली आहे, परंतु ना कुठल्या लोकप्रतिनिधीला याची खंत आहे की हा महामार्ग दुरुस्त झाला पाहिजे. या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी आतापर्यंत करोडो रुपयाचा निधी ठेकेदार आणि पीडब्ल्यूचे अधिकारी यांच्या संगनमनात काढून काढून खाला आहे. परंतु या जबाबदारी होती ती लोकप्रतिनिधींची की अशा ठेकेदार व पीडब्ल्यूच्या ठेकेदार व पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांची अंकुश ठेवण्याचं काम लोकप्रतिनिधींचं असतं, परंतु लोकप्रतिनिधी सुद्धा या प्रश्नांवर, कारण हा प्रश्न आहे वाडा भिवंडी महामार्गावर हजारो प्रवासी या महामार्गावरून प्रवासी करत असतात, परंतु यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की हा वाडा भिवंडी महामार्ग सुस्थितीत झाला पाहिजे आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना या ठिकाणी आरामदायी प्रवास या झाला आहे. परंतु कुठलंही सोयरसुतक या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधींना ना आहे ना ना ठेकेदारांना ना पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना. आतापर्यंत या रस्त्याच्या महा या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी ठोस निधीची आवश्यकता आहे, कारण हा महामार्गाच्या महामार्गावर दुरुस्तीच्या नावाखाली करोडो रुपये घालू काढून खाल्लेले आहेत, परंतु या महामार्ग पूर्ण स्थितीत कधी होईल की महामार्ग नवीन कधी तयार होईल असा अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. येत्या काही महिन्या अगोदरच अर्थसंकल्पामध्ये या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी सत्तर लाख रुपये मंजूर सत्तर कोटी मंजूर करण्यात आले, परंतु या महामार्गासाठी ठोस निधी करून उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून हा महामार्ग पूर्णतः नवीन बनव बनवला जाईल आणि या महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना उत्तम प्रवास करता येईल, यासाठी अनेक नागरिकांची मागणी आहे. परंतु थातूर मातूर निधी दिला जातो आणि तो सुद्धा ठेकेदाराच्या खिशात घातला जातो, असा सामान्य नागरिकांचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपला भिवंडी वाडा महामार्गाचा रस्ता प्रलंबित आहे, या मोठी मोठ्या प्रमाणात दुरावस्था आहे आणि हा रस्ता दुरुस्ती करण्याचं काम कोणाचं आहे आणि आतापर्यंत का होत नाही, काय वाटते कोणाचं?
त्याला स- सर्व सरकार जबाबदार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे रस्ता कधी पण एक वर्ष पण पावसाळ्यात अं, काय थातूर मातूर रिपेअर करतात, तो काय एक पावसाळा पण टिकत नाही किंवा काही नाही, महिनाभर टिकत नाही.
महिनाभर टिकत नाही. पावसाचा तर चार महिन्यात
पावसाळा एक पाऊस आला तर पावसात पण जातो. आणि आता आता बघितलं तर एक गाडी अशी मोटरसायकलला जाता येत नाही. आता ती गाडीवरून ते लेडीज सामान पडलं ते, म्हणजे असे हे झाले.
मग आता आता काही महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये लोकसभा निवडणूक येते, मग आपली काय अपेक्षा आहे आपल्या लोकप्रतिनिधीकडून?
लोकप्रतिनिधीकडून रस्ता व्यवस्थित झाला तर विचार करून लोक मत देतील ना, कोणी पण असेल तर.
कारण गेल्या दहा वर्षापासून या भागाचं नेतृत्व करत आहेत,
काही नाही त्याचा काहीच फायदा नाहीये. बीजेपी सरकारचा काहीच फायदा नाहीये.
आपला कोण खासदार कोण आहे माहिती आहे आपल्याला?
कपिल पाटील.
काय कामं केलं आपल्याला आठवते?
आतापर्यंत एक पण कामाचा काहीच हे नाहीये.
आमदार आमदार कधी दिसला पण नाहीये या पाच वर्षात आले असेल तर दिसला पण नाही या रस्त्यावर.
चालेल, धन्यवाद. लोकसभा निवडणूक आहे दोन महिन्यामध्ये ना, आतापर्यंत आपला वाडा भिवंडी महामार्गाचा रस्ता दुरावस्थेत आहे तशीच आहे. काय वाटतंय तुम्हाला, काय समस्या आहे तुमची?
आम्हा ड्रायव्हर सोडून आणि अ, जे पण प्रवासी आहेत त्यांना खूपच त्रास होतो, कारण की कधी कधी बिमार व्यक्ती असते किंवा आम आदमी म्हातारा माणूस, या या वयोमानामध्ये त्यांना सुरक्षित ते रस्ता रस्ता तरी सुरक्षित पाहिजे निदान. अ, जो पण जो दवाखान्याचा प्रवास आहे, जे हे ते या खड्ड्यामध्ये अशा माणसांना अशा.